या व्यासपीठ उपस्थित गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. देश आमचा महान, तिरंगा आहे आमची शान. देश आमचा महान, तिरंगा आहे आमची शान. प्रजासत्ताक दिनी गाऊया या मातृभूमीचे गोडगाण. आज 26 जानेवारी हा दिवस भारतीय इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस. 26 जानेवारी 1950 रोजी भारताने संविधान स्वीकारले व भारत हा एक प्रजासत्ताक देश म्हणून जगासमोर आला. आज आपण हा दिवस अत्यंत उत्साहाने व अभिमानाने साजरा करत आहोत. आपले हे संविधान केवळ शब्द नाहीत, तर तो आपल्या देशाचा प्राण आहे. या संविधानाने आपल्याला न्याय, स्वातंत्र्य, समता व बंधुता या चार मुख्य तत्वांचे वरदान दिले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली तयार झालेल्या या संविधानाने आज प्रत्येक भारतीयाला मताचा हक्क, बोलण्याचा हक्क, शिकण्याचा हक्क व सन्मानाने जगण्याचा हक्क मिळाला आहे. अनेक देशभक्तांच्या आहुतीने आपल्याला हे स्वातंत्र्य व प्रजासत्ताक मिळाले आहे. त्याचा अभिमान करणे हे आपले कर्तव्यच आहे. संस्कृती, शिस्त, शिक्षण व राष्ट्रप्रेम यावरच आपल्या भारताचे भवितव्य अवलंबून आहे. हे सर्वांनी लक्षात ठेवूया व त्याचप्रमाणे वागूया. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.